हा विषय फक्त दाऊदपर्यंत थांबणार नाही. आमच्याकडे सर्वांचे नाव आहे, त्यांना आम्ही संपल्याशिवाय गप्प बसणार नाही. आम्ही धर्मांतर विरोधी कायदा मागतोय, महिला सुरक्षेसाठी कठोर कायदा करतोय. हिंदू समाजाला जागृत राहून आपली ताकद निर्माण करणं ही काळाची गरज आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत यांना इस्लाम राष्ट्र करायचं आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद करत आहेत. जी ॲक्शन कधीच होत नव्हती ती आमच्या सरकारमध्ये होते. देशासाठी प्रकरण कोर्टाचा विषय आहे. उद्या समजा यास्मिन असती तर उरुण उरण पेटून टाकलं असतं. धारावीत आमच्या हिंदू कार्यकर्त्यांची हत्या केली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करता ते त्यांना लेक्चर दे द्या ना. पोलिसांचं कौतुक आहे. आम्हाला देवेंद्र फडणवीस यांचं खातं आहे, हे अनिल देशमुख यांचे नाही. तो कुठे ना कुठे बाहेर यावा, मी त्यांचे पाय बाहेर काढेन, त्यांच्याबरोबर व्यवहार बंद करा.
अक्षता म्हात्रे.
एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचे तिच्यावर हल्ले, तिला शिक्षा होणारच ना.
असे बाहेरचे लोक येतात.
आम्ही कुठे काय नाही बोलतोय, आम्ही नाही बोलतोय का? पण इथे जी घटना घडली आहे, जी क्रूर हत्या घडली आहे ना, त्याबद्दल मी इथे बोलायला आलेलो आहे. तिथे जेव्हा बोलीन तिथे बोलीन, त्या हिशोबाने मी कुठे नाही बोलतोय.
तर तुम्ही व्यवहार
पोलिसांचं कौतुक आहे मला, अतिशय कौतुक, कारण का शेवटी खातं आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, हे काय अनिल देशमुखचं खातं नाही आहे. हा, इथे काय तो काय असं मुळमुळ मुळ काम होणार नाही. हा, इथे व्यवस्थित त्याला जी शिक्षा द्यायची आहे होणार हो.
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा प्रकारची मागणी होते.
तुम्ही बघा, बघत राहा तुमच्या अपेक्षेप्रमाणे.
Sir sir
आणि माझे
पोलिसांना
sir sir मला
एक मिनिट, माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे की तो कुठे ना कुठेतरी बाहेर यावा, कारण मी जेलच्या बाहेर मी उभा आहे पाय काढून ठेवण्यासाठी त्याचे.
सर क- मंदिरामध्ये
पोलिसांना काही बळ देण्यासाठी कोर्टात गुन्ह्यासाठी पोलिसांना
आमच्या पोलिसांना बळ देण्याची गरज नाही, आमच्या पोलिसांकडून बळ घेण्याची गरज आहे.
नितेशजी, एक अत्यंत महत्व
कधी हा कधी त्यांना पाच दहा मिनिटाची मुभा द्या, असे सगळे जिहादी ना पाच मिनिटात साफ करून टाकतील.
नितेश नितेश एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पोलिसांचं बळ कमी पडतंय. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे शिपाई, पोलीस कर्मचारी असोत, कमी पडत आहेत, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी गस्त होत नाहीये.
गस्ती
या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार, पुढे बोलणार आहेत मागण्या?
असे काही मागण्या असतील तर आमचे गृहमंत्री साहेब पूर्ण करतील, तुम्ही द्या त्या मागण्या पूर्ण करू. पण ही परिस्थिती आजची वेगळी आहे, कुठले प्रश्न कुठले विचारावे आपल्याला माहिती बसलं पाहिजे.
मंदिर सर उरण.
हे लेक्चर त्यांना द्या. त्या लोकांनी आमच्या त्या लोकांनी आमच्या मुलींना मारायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींना वर वार करायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींचे आयुष्य संपवायचं, आणि का तुम्ही असे स्टेटमेंट आम्ही बघत राहायचं? आम्ही त्यांची काय सत्यनारायणाची पूजा घालायची का? म्हणून ते अगर आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी आमच्या संख्या कमी करत असतील ना, तर आम्ही पण आमच्या धर्मासाठी विचार करून आता आम्ही पण ऍक्शन टू रिॲक्शन, नाहीतर विचाराची लढाई विचारांनी होईल आणि शस्त्राची लढाई शस्त्रांनी होईल, एक लक्षात घ्या.
नितेशजी नितेश नितेशजी पण पोलिसांनी लवकर पोलिसांनी दाऊद जलद
लवकर छडा
हिंद, तुम्ही जरा माहिती घ्या, आपण पत्रकार आहात. गजवाई हिंद मध्ये हेच लिहिलेलं आहे. P F I, popular front of इंडियाचे कार्यकर्ते जेव्हा अटक केले पुण्यामध्ये, तेव्हा त्यांनी अधिकृत चार्जशीट मध्ये दिलेलं स्टेटमेंट आहे की गजवाई हिंदच्या अंतर्गत आम्हाला हा भारत राष्ट्र इस्लाम राष्ट्र बनवायचे आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड असे सगळे प्रकार आम्ही वापरणार आणि हिंदूंची संख्या कमी करणार.
उद्या दिशा सालियनचं प्रकरण आहे, तुम्ही तिकडे जाणार. ही घटना आहे आणि या परिसरामध्ये अशा प्रकारच्या घटना यापूर्वी कधीही घडल्या नव्हत्या. मात्र अशा प्रकारच्या घटना आता उत्तेजना मिळते, अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यामुळे समाज पूर्णपणे डिस्टर्ब होतो. आपण या ठिकाणी भेट घेतलेली आहे, काय भावना?
त्या त्या शक्तींना ठेचण्यासाठी त्या शक्तींना ठेचण्यासाठी आज आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहे. आज ही यशस्वी नसून यास्मी नसती ना, तर एकही हिंदू इथे जिवंत राहिला नसता. आज आम्ही जे काही पोलीस खातं करताय, जे काय आमचे गृह मंत्रालय करताय, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. मला विश्वास, आज जसं त्याला कर्नाटकवरून त्याला पकडून इथे आणताय, योग्य शिक्षा भेटेल तो विषय नाही, पण आमची इच्छा आहे की ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे. या या जिहादी मानसिकतेला कसं संपवता येईल त्यासाठी जी शक्ती उभी करायला लागेल ती सगळी शक्ती आम्ही उभी करणार. फक्त सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलू शकत नाही, पण ज्या ज्या लोकांनी त्या दाऊद शेखला मदत केली त्यांची सगळ्यांची नावं आमच्याकडे आहेत. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी ताकद दिली, त्याला कोणी हिंमत दिली, ही सगळी नावं आमच्याकडे आहेत. हा नुसता दाऊद शेख पर्यंत थांबणारा विषय नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे त्याच्यापर्यंत पण आम्ही पोहोचू आणि त्यांना संपवण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कायदा बदला बदलणं गरजेचं आहे का?
शक्ती कायदा पूर्वी आता मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती घटना आहे आणि या परिसरामध्ये अशा प्रकारच्या घटना यापूर्वी कधीही घडल्या नव्हत्या. मात्र अशा प्रकारच्या घटना आता उत्तेजना मिळते, अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यामुळे समाज पूर्णपणे डिस्टर्ब होतो. आपण या ठिकाणी भेट घेतलेली आहे, काय भावना?
त्या त्या शक्तींना ठेचण्यासाठी त्या शक्तींना ठेचण्यासाठी आज आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहे. आज ही यशस्वी नसून यास्मी नसती ना, तर एकही हिंदू इथे जिवंत राहिला नसता. आज आम्ही जे काही पोलीस खातं करताय, जे काय आमचे गृह मंत्रालय करताय, आमचा त्याच्यावर विश्वास आहे. मला विश्वास, आज जसं त्याला कर्नाटकवरून त्याला पकडून इथे आणताय, योग्य शिक्षा भेटेल तो विषय नाही, पण आमची इच्छा आहे की ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे. या या जिहादी मानसिकतेला कसं संपवता येईल त्यासाठी जी शक्ती उभी करायला लागेल ती सगळी शक्ती आम्ही उभी करणार. फक्त सगळ्याच गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलू शकत नाही, पण ज्या ज्या लोकांनी त्या दाऊद शेखला मदत केली, त्यांची सगळ्यांची नावं आमच्याकडे आहेत. तो कोणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी ताकद दिली, त्याला कोणी हिंमत दिली, ही सगळी नावं आमच्याकडे आहेत. हा नुसता दाऊद शेख पर्यंत थांबणारा विषय नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे त्याच्यापर्यंत पण आम्ही पोहोचू आणि त्यांना संपवण्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
शक्ती कायदा पूर्वी आता मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती शक्ती कायदा आता त्याच्यामध्ये आणखी स्ट्रॉंग होणं अत्यंत गरजेचं आहे.
तर कायदा बदला बदलणं गरजेचं आहे का?
कायदा कडक करण्याची गरज आहे, त्यासाठीच आम्ही धर्मांतर विरोधी कायदा मागतोय. त्यासाठी आम्ही महिला सुरक्षा कायदा अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. पण हिंदू समाज म्हणून जोपर्यंत आपण जागृत राहणार नाही, आज जसं वारंवार बोलतोय, हीच अगर मुसलमान समाजाची मुलगी असती तर अशा पद्धतीचे निवेदनं आणि अशा गाठी भेटी करेपर्यंत कोण थांबलं असतं का? तुमचं उरण पेटून टाकलं असतं. तर म्हणून माझं म्हणणं, हिंदू समाजाने पण ह्या पद्धतीने जागृत राहून आपली ताकद, आपलं वचक, हा आपल्याबद्दलची भीती निर्माण करणं आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. कुटुंबाला सांत्वन देणं एक भाग, पण इकडच्या उरण उलव्याचा जो हिंदू समाज आहे त्यांनी या घटनेची दखल घेऊ घेऊन यापुढे आपल्या समाजाला कोणी वाकड्या नजरेने पाहता कामा नये, एवढी हिंमत आणि एवढा दरारा आणि एवढी भीती आमच्या हिंदू समाजाने तयार करावी, अशा या दृष्टिकोनातून मी इथे आलेलो आहे.
सर,
बघा, ते कोर्टाचे विषय आहेत. तुम्हाला ही माता भगिनी, ही जी भगिनी आमची वारली, ते मोठं वाटत नाहीये का? मोठं वाटत नाही तर तुम्ही सांगा, मी त्याबद्दल नाही बोलत.
तुम्ही दुसरं एक स्टेटमेंट खूप महत्वाचं केलेलं आहे की हिंदूंनी जनजागृती किंवा हिंदूंनी जागे होणं.
हिंदूंनी पेटून उभं राहिलं पाहिजे. स्वतःचा धाक, जनजागृती विकृती, ते सगळे लेक्चरचे शब्द मी देणार नाही, मी त्याच्यातला नाही. हिंदूंनी आपला धाक आणि दरारा निर्माण करायलाच पाहिजे. उद्या अगर हीच यास्मीन असती ना, तुमचा उरण पेटून टाकलं असतं, तोपर्यंत पोलिसांवर हल्ले झाले असते. आज धारावीमध्ये काय झालं, आमच्या विश्व हिंदू परिषदच्या एका कार्यकर्त्याचा खून झाला, त्याच्या ज्या अंत्ययात्रा होती त्याच्यावर दगडफेक झाली आणि पोलिसांवर दगडफेक झालेली आहे. पोलिसांवर विचारा पाहिजे आपल्या तिकडच्या प्रतिनिधींना. म्हणजे ह्यांची आता एवढी हिंमत झाली आहे की आमच्या पोलिसांच्या वर पोलिसांवर पण दगड मारतायत. हे पोलिसांचे होणार नाही, आमचे होणार. हे धर्माच्या शिवाय कोणाचाच विचार करत नसतील तर हिंदू म्हणून आम्ही पण आमच्या धर्माचा विचार करणार आहोत की नाही? आम्ही नुसतं बाकी सगळ्या विषयावर बोंबलत बसतो, एक दुसऱ्यावर राजकारण करत बसतो, पण धर्माच्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी हिंदू विचार करेल ना, या जिहाद्यांना घराच्या बाहेर निघण्याची हिंमत होणार नाही, तुम्हाला सांगतो.
कायदा सुव्यवस्था हातात घेतात तुम्ही. एकंदरीत पाहायला गेलं तर कायदा सुव्यवस्था हातात घेतात. चाकणकर म्हणतात सत्तेमध्ये असून सुद्धा कुठेही धार्मिक रंग देऊ नका, त्यामुळे.
कोण काय बोलतंय मला काय फरक पडत नाही. माझ्या आंबेडकरी समाजाची तरुण मुलीला अतिशय <clears throat> घाणेरड्या प्रकारे मारलाय.
हा हेच स्टेटमेंट अगर मुसलमान समाजाची कोण मुलगी असती तर अशा देण्याची अशी स्टेटमेंट देण्याची वेळ तरी आली असती का? तुम्हाला इंटरव्ह्यू तरी घ्यायला तरी संधी मिळाली असती का? तो माती माणसं तरी जिवंत तरी राहिली असती का? मग हे सगळे जे स्वातंत्र्य, हे सगळे जे संयम, हे हिंदू समाजाने दाखवायचं का? हे सगळे सल्ले आम्हीच लोकांनी ऐकायचे का? म्हणून आता ऍक्शन मोडवर जाण्याची वेळ आलेली आहे.
सर, उरणमध्ये जो सत्तर घटना घडली हजार आहे, महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होतात. सत्तर हजार महिलांवर मागच्या दोन वर्षामध्ये अत्याचार झाला, अशा प्रकारचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे.
पोलिसांना कुठेतरी या संदर्भात
त्यामुळे ह्या या सरकारमध्ये अशा प्रकारचा हिंदू
त्याला लाज वाटली पाहिजे. बाळा बाळासाहेबांच्या बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकर्ता म्हणून अंबादास दानवे आहेत, हा? ते विरोधी पक्ष म्हणून ते मूळ शिवसैनिक आहेत. बाळासाहेब आज असते तर बाळासाहेब अशा पद्धतीचे वक्तव्य आणि स्टेटमेंट देत राहिले असते का? हा, हिंमत झाली नसती हिरवे झेंडे फडकवण्याची उरणमध्ये. म्हणून जे जे काय अशा पद्धतीची स्टेटमेंट देत आहेत, हा राजकारण करू पाहतायत, हा धार्मिक विषय आहे, धर्माधर्माच्या विरोधात आहे, हा लव जिहादचा विषय आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आमच्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आहे. अशाच पद्धतीने लव जिहादच्या निमित्ताने आमच्या मुलींना, माता भगिनींना टार्गेट करून हिंदू समाज जो एकोणनव्वद टक्के आज देशामध्ये आहे त्याचा टक्का कमी करायचा आहे, जेणेकरून उद्या इस्लाम राष्ट्र जाहीर करण्यासाठी हे सगळे मोकळे.
हे खूप मोठं स्टेटमेंट आहे तुमचं की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत,
कारण का तो पैसा तो पैसा जिहादी ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, अतिरेकी ऍक्टिव्हिटी वापरला जातो, तो हिंदू समाजाच्या विरुद्ध वापरला जातो.
उरणमधल्या.
म्हणून त्यांच्यावर व्यवहार बंद करण्यात एकमेव मार्ग आहे. चला.
म्हणजे तुम्ही तिकडे म्हात्रेंना भेटणार आहात नवी मुंबईत जाऊन?